स्वानंद सुखनिवासी सद्गुरु जोग महाराज आणि या अधिष्ठान या उत्सवाची अधिष्ठात्री देवता भक्तवरिष्ठ हनुमंतराय तथा सर्व सकल संतांच्या कृपाआशीर्वादाने प्रतिवर्षी चालू असलेला हा श्री क्षेत्र जांबूत या ठिकाणी सुरू असलेला हा सप्ताह, या सप्ताहातील आज पाचव्या दिवसाची प्रवचन रूपे सेवा ही आदरणीय आमचे गुरुबंधू गणेश महाराज शेटे आणि याच गावातील एक परमार्थातील थोर व्यक्तिमत्व असणारे नारायण महाराज मोहिते या दोन्ही पारमार्थिक दर्जेदार असे परमार्थातील दिग्गज मंडळी यांच्या माध्यमातून आजची ही सेवा मला इथे करण्याचा योग प्राप्त झाला आहे आणि या प्रवचनाच्या माध्यमातून तुम्हा सर्व श्रोत्यांच्या दर्शनाचा योग मला आज इथं प्राप्त होत आहे. तरी आपला संकल्पित वेळेनुसार आपण सेवा संपन्न करण्याचा प्रयत्न करायचा आहे. खरं म्हणजे आजची सेवा ही सर्वांची सेवा आहे, अर्थात सर्वांनी मिळून ही आपल्याला सेवा करायची आहे. त्यासाठी मी ग्रंथराज गीता माऊली या ग्रंथातील 10व्या अध्यायातील प्रथम क्रमांकाचा श्लोक सेवेकरता घेतलेला आहे. भूय एव महाबाहु शृणु मे परमं वचः यत्तेहं प्रियमाणाय वक्ष्यामि हितकाम्यया. अर्थात हा श्लोक, या श्लोकाचा विचार करायचा झाला तर माऊली ज्ञानोबरायांच्या मतानुसार ज्ञानोबरायांनी या गीता माऊलीला अर्थात 9व्या अध्यायापासून हा पूर्वखंड आणि 10व्या अध्यायापासून 18व्या अध्यायापर्यंत हा उत्तरखंड असे या गीता माऊलीचे दोन विभाग केलेले आपल्याला पाहायला मिळतात. ज्ञानोबाराय म्हणतात, आता आपुलेनी कृपा प्रसादे मी या भगवत गीता ओवी प्रभे पूर्वखंड विनोदे वाखानेले. अर्थात पूर्वखंड विनोदे वाखानेले, मी माझ्या मतीप्रमाणे या श्रीमद भगवद्गीतेतील 9 अध्यायाचं निरूपण हे अर्थात पूर्वखंड हे मी विनोदाने त्याचं काय केलं आहे, वर्णन केलं आहे असं ज्ञानोबाराय म्हणतात. मग उत्तरा जसा पूर्वखंडातील पहिला अध्याय हा पहिला अध्याय आहे, तसा उत्तरखंडातील 10वा अध्याय हा पहिला अध्याय आहे. कोणता? उत्तरखंडातला. तर या उत्तरखंडाला सुरुवात करण्यापूर्वी जी पहिल्या अध्यायापासून 9व्या अध्यायापर्यंत विश्वमाऊली ज्ञानोबरायांनी एक अध्यायाची संगती अर्थात आपण त्याला एक घोषवारा आपल्याला सांगितलेला आहे. ज्ञानोबाराय म्हणतात पहिला जो अध्याय आहे तो अध्याय म्हणजे शास्त्र प्रवृत्ती प्रस्ताव, अर्थात गीता हे शास्त्र आहे आणि या शास्त्र निर्माण होण्याचं काय कारण आहे हे पहिल्या अध्यायामध्ये सांगितलं आहे. प्रथमी अर्जुनाचा विषादू, दुजी बोलिला योगू विशदू, परी सांख्य बुद्धीसी भेदू दावोनिया. ज्ञानोबाराय म्हणतात प्रथम जो अध्याय आहे हा गीताशास्त्र निर्माण होण्याचं काय आहे कारण आहे. ज्यावेळेस कौरव आणि पांडव हे कुरुक्षेत्राच्या रण मैदानावर युद्ध करण्याच्या आशेने गेले त्यावेळेस अर्जुन भगवान परमात्म्याला सांगतात की माझा रथ हे दोन्ही सैन्याच्या मध्यभागी नेऊन उभा कर. त्यावेळेस भगवान परमात्म्याने तो रथ दोन्ही सैन्याच्या मध्यभागी नेऊन उभा केला आणि सांगितलं पश्चिमे पार्थ रूपाणी, आणि तो श्लोक ते रथ उभा केला. पण भीष्माचार्य द्रोणाचार्य यांच्या समोर नेऊन उभा केला आणि पाहायला सांगितलं तर त्यावेळेस अर्जुनाने पाहिलं आणि त्याच वेळेस अर्जुनाच्या अंतःकरणामध्ये कृतज्ञ ही बुद्धी निर्माण झाली. अर्जुनाच्या अंतःकरणामध्ये करुणा उत्पन्न झाली आणि त्यावेळेस अर्जुन भगवान परमात्म्याला सांगतो, देवा मी हे युद्ध कशा करता करू, ज्यांनी मला धनुर्विद्या शिकवली दिली आणि आमच्या या कौरवांचं अर्थात आमच्या कुळाचं रक्षण ज्यांनी केलं असे पितामह भीष्माचार्य त्यांनीच आम्हाला लहानाचं मोठं केलं, त्यांनी आमचा सांभाळ केला आणि त्यांच्यावरच मी त्यांच्या उपकारातून उतराई होण्याकरता त्यांच्यावर हे शस्त्र धारण करू का, असं अर्जुनजी भगवान परमात्म्याला सांगतात. थोडक्यात पहिल्या अध्यायामध्ये गीता निर्माण होण्याचं कारण सांगितलं आहे. नंतर दुसऱ्या अध्यायामध्ये भगवान परमात्म्याने ज्ञान सांगितलं आहे, काही व्यवहार देखील सांगितलं आहे. तिसऱ्या अध्यायामध्ये कर्म प्रतिपादन केलं आहे. हे सर्व झाल्यानंतर नवव्या अध्यायामध्ये आणि भगवान परमात्म्याने अर्थात कोणत्या अध्यायात काय सांगितलं आहे ह्याचा घोषवारा ज्ञानोबरायाने आपल्या इथं सांगितलं आहे. आणि नंतर ज्ञानोबाराय म्हणतात, ज्ञानोबरायांनी या 10व्या अध्यायाच्या सुरुवातीला अर्थात हे उत्तरखंड आहे, ज्ञानोबाराय म्हणतात एवं नवही अध्याय पहिले मिया मती सारिखे वाखानिले, आता उत्तरखंड उपाईले ग्रंथाचे ऐका. आता या उत्तरखंडाला मी प्रारंभ करीत आहे, ते तुम्ही काय करा, नीट अवधान देऊन अर्थात लक्ष देऊन नीट काळजीपूर्वक तुम्ही काय करा, ऐका. उत्तरखंडाला सुरुवात करण्यापूर्वी पूर्वखंडाचा घोषवारा सांगतात, त्याचा आपण आताच तो विचार केला आहे. बर, भगवान परमात्मा काय सांगतात या श्लोकातून? भगवान परमात्मा म्हणतात भूय एव महाबाहो. भूय अर्थात पुन्हा, या भूय शब्दाचा अर्थ होतो मराठीमध्ये पुन्हा. पुन्हा मी अर्जुना, पुन्हा मी तुला काय करतो, तेच ज्ञान पुन्हा मी तुला सांगतो. असं म्हणावं तर यातून आपल्याला एक शंका उत्पन्न होते की भगवान परमात्मा अर्थात वक्ता नेहमी नेहमी तोच विषय कधी सांगितला जातो? ज्यावेळेस वक्त्याकडे त्या विषयाचं परिपूर्ण ज्ञान नसेल त्यावेळेस वक्त्याकडून तोच तोच विषय वारंवार आपल्याला ऐकण्यात येतो. किंवा जो ऐकणारा श्रोता आहे त्याला एकदा सांगून कळाला नाही तर वक्ता नेहमी परत परत तीच गोष्ट काय करतो, पुन्हा सांगतो त्याला कळावी म्हणून. पण आपण पहिला शंकेचा विचार केला, भगवान परमात्मा हा अपूर्ण आहे, सर्वज्ञ नाही, अल्पज्ञ आहे, म्हणजे त्याला आणखी दुसरं काही सांगायला आठवत नाही म्हणून परत परत तेच सांगितलं भगवान परमात्म्याने, असं आहे का? तर नाही. ज्ञानोबा भगवान परमात्म्याचं वर्णन करतात, जो सर्वज्ञतेचा ओलावा. भगवान परमात्मा म्हणजे अल्पज्ञ नाही, सर्वज्ञ त्याचा ओलावा आहे, सर्वज्ञ आहे, सर्व शक्तिमान आहे, अंतर्यामी आहे. असं असणारा ज्ञानोबा देखील त्या गवळ्याच्या मुखातून वर्णन करतात की नाही? ब्रह्मविद्येचा पुतळा गाई राखी तो गोवळा, श्रुतीने नावे ते लीळा, वेदासन कादिका वेदासन कादिका, छंदे छंदे वेणुवाजे, त्रिभुवनी घणो गाजे. ब्रह्मविद्येचा पुतळा अर्थात भगवान परमात्मा म्हणजे साक्षात ब्रह्मविद्येचा पुतळा आहे. कोणी जरी विचारलं ब्रह्मविद्येचा पुतळा अर्थात ज्ञान, हे ज्ञान म्हणजे काय आहे? तर ज्ञानाला मूर्तिमंत आकार, ज्ञानाला जर आकार दिला तर तो ज्ञान कसं दिसेल? तर भगवान परमात्म्याच्या मूर्ती आपल्याला सर्वांना माहीतच आहे, भगवान श्रीकृष्णाची मूर्ती, त्याचं सगुण विग्रह रूप जे आपण पाहतो म्हणजेच ते काय आहे? ज्ञान आहे. ब्रह्मविद्येचा पुतळा गायी राखितो गोवळा असं वर्ण आहे. मग आता तुम्ही म्हणाल का भगवान परमात्म्याला काही आठवत नाही म्हणून परत परत तोच विषय भगवान परमात्मा सांगतो? तर नाही. तर श्रोते कोण आहेत? श्रोता आहे अर्जुन. अर्जुनाला देखील काही कळत नाही असं म्हणावं तर हेही शक्य नाही, कारण की अर्जुनाची ऐकण्याची सामर्थ्य शक्ती किती आहे? ज्ञानोबरायांनी एक आपल्याला अगस्ती मुनीची अर्जुनाला काय केली आहे, उपमा दिली आहे. ते काय झालं, तीन राक्षस होते बाहू, एक आतापी, वातापी आणि इल्वल, यांनी एक खानावळ कारखाना टाकला आणि ते तिघ जण, एक जण त्यातलं काय व्हायचं, एक जणाने अन्न व्हायचं, एक जणाने त्या गेटवर थांबायचं आणि एक जणाने जीव वाढायचे. कोण? जे आपल्यासारखे साधू संत आहेत, माळकरी आहेत, वारकरी आहेत, जे थोर भक्त आहेत, अर्थात परमार्थाच्या वाटचाल करणारे जे कोणी आहेत त्यांना बोलवायचं. कोणीही त्या मार्गाने आला की त्यांना बोलवायचं आणि त्यांना काय सांगायचं, अहो या गरमागरम इथं काय आहे, आत्ताच स्वयंपाक सुरू आहे, तुम्हाला कोणत्याही प्रकारचा टॅक्स नाही, अगर कोणत्याही प्रकारचं बिल नाही आणि कितीही अनलिमिटेड, कितीही खा, याला कोणतीही लिमिट राहणार नाही, तुम्हाला जे पाहिजे ते सर्व मिळेल, असं सांगायचं एक जणांनी. आणि एक जणांनी आतमध्ये त्यांना जीव वाढायचं आणि जो अन्न झालेला आहे त्याने ते अन्न खायचे भाविक. आणि नंतर पुन्हा ह्यांनी बाहेरून हाक मारायची, अरे बाहेरी बाहेरी म्हटलं की लगेच त्यांनी त्यांचं का नाही उदराचं काय करायचं, छेद करायचा, उदर फाडायचं आणि बाहेर पडायचं. त्यावेळेस त्या ज्या मनुष्याने ते अन्न भक्षण केलं आहे त्या मनुष्य सर्व मांस तिथं पडायचं आणि नंतर पुन्हा हे तिघ जण ते मांस खायचे. कारण की राक्षसांचा आहार काय आहे, मांस खाणे हाच आहार आहे. नवे नवे आता जे मांस खातात त्यांना राक्षस म्हटलं तरी काही वावगं ठरायचं नाही. म्हणजे राक्षसांचा आहार काय आहे, मांस खाणे आहे. तर असं करता करता अगस्ती मुनींना हे कळालं, त्यांच्या कानावर ही वार्ता केली आणि अगस्त्य मुनींनी विचार केला आपणही याच वाट्याने जाऊ. आणि याच वाट्याने गेल्यानंतर अगस्त्य मुनी आले. आता त्यांना या बुडता हे जनन देखवे डोळा येतो कळवळा म्हणून, या न्यायाने अगस्त्य मुनी त्या वाट्याने आले. आणि आल्यानंतर जसं इतर भाविकांना त्यांनी केलं तसंच अगस्त्य मुनींना देखील केलं. अगस्त्य मुनींनी तो अन्न भक्षण केलं आणि अन्न भक्षण केल्यानंतर अगस्त्य मुनींनी आपल्या उदरावरून, आपल्या पोटावरून असा हात फिरवला. हात फिरवल्याबरोबर ते जे अन्नरूपाने जो राक्षस आतमध्ये गेलता त्याचा काय झाला, तिथंच तो भस्म होऊन गेला. त्यांची तपश्चर्या एवढी होती, त्या तपश्चर्याच्या जोरावर तो राक्षस काय झाला, भस्म होऊन गेला. आणि जो वाढवणारा होता त्यालाही खाऊन टाकलं अगस्त्य मुनींनी. आणि जो दुसरा होता ना मध्ये आतमध्ये बोलवणारा, तो पळून समुद्रामध्ये जाऊन लपला.
नंतर अगस्ती मुनींनी विचार केला, याला असंच सोडायचं नाही, कारण की याला असंच सोडलं तर परत हे प्रजा उत्पन्न करील आणि परत जनतेला असं हे काय करतील, परत त्रास देतील. असं सांगता असा विचार केल्यानंतर अगस्त्य मुनींनी काय केलं, ज्या समुद्रामध्ये तो राक्षस लपला होता तो समुद्रच काय केला, एका आचमनामध्येच तो सर्व काय केला, समुद्र प्राशन केला, पिऊन टाकलं, सगळं आचमन केलं त्या समुद्राचं. आणि त्या आचमन केल्याबरोबर ते राक्षसाही काय केलं, नायनाट करून टाकला, त्यालाही संपवलं. मग असे असणारे अगस्त्य मुनी, या त्या काळचे अगस्त्य मुनी, त्यांनी एका आचमनामध्ये सर्व सागर प्राशन केला. तसं ज्ञानोबाराय म्हणतात अर्जुनाचं वर्णन करताना, अर्जुन हा कसा आहे, अर्जुन म्हणजे साधारण नाही. श्रीकृष्णोक्ती सागरा हा अगस्तीची दुसरा, म्हणून घोटू भरो पाहे एकसरा अवघे यांचा. हा अर्जुन म्हणजे साधारण नाही, हा ऐकणाऱ्यांचा कोण आहे, राजा आहे. या अर्जुनाने श्रीकृष्ण उक्तिरूपी सागर हा एका आचमनामध्ये प्राशन केला आहे. आणि ज्ञानोबाराय म्हणतात नुसतं प्राशनच केलं नाही, नुसतं ऐकतच नाही, तर अर्जुन हा जसं ऐकतो तसं काय करतो, आचरणात आणतो. अर्जुना तू परिससी परिसोनी अनुष्ठिसी असं वर्ण आहे. म्हणजे यावरून असं लक्षात येतं की भगवान परमात्म्याला वेळ दुसरं काही आठवत नाही म्हणून हे सांगतात असंही नाही, आणि अर्जुनाला हे कळत नाही असंही नाही. तर हे जो इथं जो शब्द आला आहे भूय, ह्या दोन अर्थाने आलेला नाही. तर काय, भगवान परमात्म्याने आपल्या 7व्या अध्यायामध्ये आणि 9व्या अध्यायामध्ये काही विभूती सांगितल्या आहेत. तर भगवंताच्या विभूतींना तत्वाने जाणून घेतल्याने भगवंताविषयी भक्ती निर्माण होते. त्यामुळे अर्जुनाच्या कृपेने भगवान परमात्मा काय आहेत, वश झाले आहेत. आणि त्या कृपेला वश होऊन भगवंतांनी 7व्या अध्यायामध्ये काही आपल्या विभूती सांगितल्या आहेत. जवळपास मला वाटते 7व्या अध्यायामध्ये भगवंतांनी एकूण 17 विभूती सांगितल्या आहेत. नंतर 7व्या अध्यायाच्या शेवटी शेवटी भगवान 8वा अध्याय हा विषय भगवंताला पूर्ण करायचा आहे, कारण की भगवंताविषयी अर्जुनाविषयी भगवंताचं काय आहे, तेवढं प्रेम आहे. त्यामुळे तो विषय अर्जुनाला काय करायचा आहे, सांगायचा आहे.
परंतु मध्येच 8व्या अध्यायाची निर्मिती ही अर्जुनाच्या प्रश्नातून झाली. त्याचं उत्तर देता देता तो 8वा अध्याय संपला आणि नंतर त्याच काही राहिलेल्या विभूती आणखी भगवंताला सांगायच्यात. 7व्या अध्यायामध्ये भगवंताने विभूती सांगितल्या, त्या कारण रूपाने विभूती सांगितल्या. आणि 9व्या अध्यायामध्ये जवळपास 37 विभूती सांगितल्या आहेत, त्या कार्यकारण रूपाने सांगितलेल्या आहेत. आणि नंतर याच विभूतीचं तोच विषय भगवान परमात्मा इथे अध्यायाच्या सुरुवातीला अर्थात 10व्या अध्यायामध्ये सांगत आहेत. म्हणून भगवान परमात्मा म्हणतात, भूय एव महाबाहो शृणु मे परमं वचः. आता शृणु मे परमं वचः, भगवंत जेथे जेथे अर्जुनाला आपले विशेष महत्व, प्रभाव, ऐश्वर्य इत्यादी दाखवितात, अर्थात स्वतःला स्वतः प्रगट करतात, तेथे तेथे परमवचन, रहस्य इत्यादी पदांचा प्रयोग आपल्याला केलेला पाहताना दिसतो. जसं चौथ्या अध्यायामध्ये तिसऱ्या श्लोकात, गीतेमध्ये तिसऱ्या अध्यायामध्ये चौथ्या श्लोकात रहस्यम हेतुदुत्तमम, अर्थात भगवान परमात्मा सांगतात, ज्याने सूर्याला उपदेश केला होता तोच मी तुझ्या रथाचे घोडे हाकीत तुझ्या समोर बसलो आहे. म्हणजे हे जे काही विशेष सामर्थ्य आहे, प्रभाव आहे, हे सांगण्याकरता तिथं भगवंताने कोणतं पद वापरलं आहे? उत्तमम, रहस्यम हेतदुत्तमम असं हे उत्तम पदाने सांगितलं आहे. नंतर 18व्या अध्यायामध्ये 64व्या श्लोकात भगवान परमात्मा म्हणतात शृणु मे परमं वचः, या पदाने परमवचन सांगतात. शृणु मे परमं वचः, इथे देखील तेच आलं आहे. काय? शृणु मे परमं वचः. परंतु या 18व्या अध्यायामध्ये भगवान परमात्मा सांगतात की तू संपूर्ण धर्माचा निर्णय करण्याच्या उठाठेवीला सोडून दे. कोणता धर्म पाळायचा, कोणता काय, हे सर्व धर्मां परित्यज्य मामेकं शरणं व्रज, सर्व सोडून दे, फक्त तू मला एकट्याला शरण ये, मी तुला संपूर्ण पापापासून मुक्त करील, चिंता करू नकोस. हे माझं काय आहे? परमवचन आहे, तू श्रवण कर, असं सांगितलं आहे. आणि इथे शृणु मे परमं वचः या पदाने भगवंताचा आशय असा आहे की सर्व प्राण्यांचे अनेक प्रकारे भाव माझ्यापासूनच उत्पन्न होतात आणि माझ्या ठिकाणीच भक्तिभाव ठेवणारे 7 महर्षी, 4 सनकादिक तसेच 14 मनु हे सर्व माझ्या मनापासूनच उत्पन्न होतात. तात्पर्य आहे सर्वांच्या मुळात कोण आहे? मीच आहे, असं भगवान परमात्मा सांगायचंय. म्हणून भगवान परमात्मा काय म्हणतात? शृणु मे परमं वचः.
माझं हे परमवचन तू ऐक. नंतर 13व्या अध्यायामध्ये भगवान परमात्म्याने ज्ञानाची गोष्ट सांगत असताना 14व्या अध्यायात भगवंताने ज्ञानाचे वर्णन करण्याची प्रतिज्ञा केली तेव्हा त्या ठिकाणी देखील असंच म्हटलं आहे. काय? परम भूयः प्रवक्ष्यामि ज्ञानानाम ज्ञानम उत्तमम. हे माझं परम असणारं ज्ञान तो काय कर, इथं उत्तम म्हटलं आहे आणि इथं काय परमम वचन. हे ज्ञान आणि भक्ती याच्यात थोडासा फरक सांगितला आहे. तर भगवान परमात्मा म्हणतात, भूय एव महाबाहो शृणु मे परमं वचः यत्ते अहं प्रियमाणाय वक्ष्यामि हितकाम्यया. अर्थात हितकाम्यया या पदातून एक शंका उत्पन्न होती. भगवान परमात्म्याने ठिकठिकाणी असं सांगितलं आहे की तुम्ही काय करा, कामनेचा निषेध केलेला आहे आणि कामनेचा निषेध करा असं सांगितल्यानंतर स्वतः भगवान परमात्म्याने कामना का ठेवतात भगवान परमात्मा आपल्या ठिकाणी? आता भगवान परमात्मा इथे काय म्हणतात, अर्जुना मी तुझ्या हिताची काय करतो, गोष्ट सांगतो, अर्थात तुझ्या हिताचं ज्ञान सांगतो, जेणेकरून तुझं ज्ञान होईल, तुझं कल्याण होईल, तुझं हित होईल, असं मी माझं वचन सांगतो, परमवचन सांगतो, ते तू काय कर, ऐक. म्हणजे भगवान परमात्म्याने कामना ही ठेवली की नाही? मग भगवान परमात्म्यानेच ठिकठिकाणी असा कामनेचा निषेध केला आहे की कामना काय करायची, त्या कामनेचा त्याग करायचा. याचं उत्तर असं आहे की आपण वास्तविक आपल्या ठिकाणी आपल्याला उत्तम भोग भोगावे किंवा सुख व्हावं, आराम इत्यादी ह्या ज्या काही इच्छा आहेत, ह्या काय कामना आहेत, ह्या सर्व याचा काय करा, त्याग करा. परंतु दुसऱ्याच्या हिताची कामना हे कामनाच नाही. दुसऱ्याच्या हिताची कामना ही कामना ही एक प्रकारचा काय आहे, त्याग आहे आणि आपली कामना समाप्त करण्याचे मुख्य साधन आहे. दुसऱ्याची हिताची गोष्ट आपण काय केली पाहिजे, चिंतिली पाहिजे. अर्थात दुसऱ्याचं हित व्हावं अशी आपण कामना केली पाहिजे. म्हणजे भगवान परमात्म्याने अर्जुनाच्या निमित्ताने सर्व प्राणी मात्रांचं काय आहे, हित इच्छिलेलं आहे. तर भगवान परमात्मा सांगतात, मी तुला हिताची गोष्ट सांगतो, ते तू काय कर, श्रवण कर. मला वाटतं आपला वेळ समाप्त झालेला आहे.
आता जर आपण विस्तारपूर्वक याचं चिंतन करू तर पुढील हरिपाठाला, हरिकीर्तनाला देखील वेळ होत, त्यामुळे आपला वेळ हा संपून गेलेला आहे. आणि झालेली ही प्रवचनरूपी सेवा तुम्हा सज्जन श्रोते मायबाप, माझे संत श्री गुरुकुलातील सर्व अध्यापक, गुरुवर्य बाबा या सर्वांच्या चरणी ही सेवा समर्पित करतो. आणि समर्पित करत असताना सेवेत या माझ्या प्रवचन सेवेतील काही अपसिद्ध शब्द अपसिद्धांत काही गेला असेल तो माझ्या बुद्धीचा दोष समजून तुम्ही मला परत करावे आणि जे योग्य आहे ते आपण ग्रहण करावे. तरी न्यूनते पुरते अधिकते सरते करुणी घ्यावे तुमते विनवित्व असे. पायाच्या प्रसादे काही बोलिलो विनोदे मज क्षमा करणे संती नभी अंगभूत युक्ती नभी हा उपदेश तुमचे बडविलो शेष तुका तुमच्या कृपेचे पोसणे जन्मोजन्मी तुका म्हणे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम विठ्ठल.